उडव, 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 उडव.
मजा येते ना आता?
व्हिडिओ काढायचा त्याचा. हे सोनी, तिथं उभी राहतोय, अंगावर पाणी उडवीन.
उडव, उडव, उडव. इश्शे. उडव, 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 उडव. अय्या.
मैत्रिणी, मस्त इथं मुलांना घेऊन जुहू बीचला गेलो होतो. मस्त मुलं एन्जॉय करत होते छानपैकी आणि छान मजा येत होती मुलांना पण, मुलींना पण. बऱ्याच दिवसात आल्यामुळेच मस्त जुहू बीचचा आनंद घेत होते सगळेजण आणि मी मुलं सांभाळत व्हिडिओ शूट करत होते. मुलं पण छान मस्त पाण्याचा आनंद घेत होते. बाबा बाबूचे, पिलूचे व्हिडिओ शूट करत होते थोडे. छान एन्जॉय केला सर्वांनी, छान मस्त मजा आली. आणि पहिल्यांदाच बाबू समुद्रावरती गेला होता, त्यामुळं खूप छान एन्जॉय केला, मस्त मजा केली त्याने पण. बहिणीचं पण बाळ होतं, दोघी बहिणी होत्या, ते होते, मी होते. मस्त आम्ही सर्वांनी जुहू बीचचा आनंद घेतला आणि मुली खूप दिवसातनं पाण्यात खेळायला थोड्या दिवसातनं गेलेल्या.
थांब जरा, थांब. मी बी जाऊन येऊ का एक पळत?
बरं आहे, गोव्याला जाण्यापेक्षा माझ्या घराच्याच बाजूला बीच आहे, जुहू बीच, समुद्र मस्त. इकडेच एन्जॉय केला मुलींनी. लांब जायची गरज नाही आम्हाला, आमच्या घराच्या पाठी गेल्यावरच समुद्र आहे जवळच. आणि मस्त इथं राईड करत होत्या बोटी वगैरे. इथं मस्त विहीर बनवली, बहीण खेळत होती त्याच्या बाळाला घेऊन.
सोना, ए बूम आले, बूम आले, बूम.
मी पण होती साईडला, मी पण खेळत होते माझ्या पिल्लूला घेऊन मग.
सोनी, याला धर.
छान, मग तिचं बाळ तिला पाण्यात जाऊन देत नव्हतं, त्याच्यामुळे ती इकडेच येऊन बसत होती.
त्याला दाखव, त्याला दाखव.
समोरून बोट आलेली तर पिलूला दाखवत होते मी. मस्त एकदम फास्ट विमानं पण उडत होती. विमानं जात होती, मुलं बाय बाय करायची. मस्त मजा आली यावेळेस.
बाबा, आईला नेऊन दे, आईला नेऊन दे. मग मी त्याला बघा.
प्लेन आलं बघ, प्लेन. प्लेन दाखव ना, प्लेन.
म्हणा, गोळा खायला आलोय आम्ही म्हण.
थांब थांब.
हा तो देते देते दे ग, खाऊ खाऊ. धर. इकडे इकडे इकडे, दीदी देते.
थंडगार.
हा. ओढ ना. मस्त आहे ना? मस्त मस्त.
कशाला? कुठं चालली?
सांता.
कुठं चालली बाबू? हाय. मजा केली?
लई.
लय. आता यांचा दिवस झालाय ना, उद्याचं जायचा रिटर्न. ही जाणार आहे, ही राहणार आहे. सांताक्रूज स्टेशनला जाते त्यासाठी. बाबू, तुला पण जायचं पुण्याला? जायचं? जाणार तू उद्या? जाणार तू उद्या पुण्याला? हा. हा. कुठं चालला तू? बूम बूम. मस्त एन्जॉय केलाय रिक्षात फिरून इकडं तिकडं रोजच्या दिवसाला. एक एक गार्डन, एक एक जुहू बीच मस्त फिरलाय तर छान एन्जॉय केला, मजा आली त्याला. पिलू, मजा आली? मजा आली तुला? हां, मजा आली आईच्या घरी? हा, हाय कर, हाय कर, हाय कर बाबू, हाय. आता सांताक्रूज स्टेशनला चाललो बाळाला कपडे घ्यायला. नंतर मग दीदी जाणार आमची उद्या. 8 दिवस झाले आता आम्हाला येऊन गावाहून. झाली सुट्टी संपली? संपली सुट्टी दीदीची आमच्या. आता परत माहीत नाही आता कधी येईल, एक वर्षाने का 2 वर्षांनी. आता दीदीची सुट्टी संपली तर मग बाळाला कपडे, दिवाळीला जाताना नेलेले आहेत कपडे, पण तिला असेच घरी घालायला त्याला कपडे घ्यायचे ते, त्यासाठी सांताक्रूजला चाललो आहे आम्ही स्टेशनला आता. तर चला आता.
और कुछ नहीं चाहिए आपका वगैरह?
नाही.
मस्त स्टेशनला जाऊन आल्यात मुली, समोसा पार्टी चालू आहे. हा हे पण ई, काय पितो बाबू? दुधू. खा मम्मी सोबत खाऊ का? मम्मी सोबत खाऊ का? हा खावा. चांगलीच काकीच्या मुसकाडा ठेवून दिले काय याने. बघा चटणी बिटणी लावून खातोय.
लय जोरात हात लागला टपकन.
आजीला बरोबर, ही आजी आहे त्याची.
आजी नाही बाई.
हे माझी बहीण आहे, मग आजीच ना ग बाळाची. त्याच्या पोटात जागा नसला मग पीत नाही बघ. अरे बापरे, कशा कशा नको दे, ठेवून देऊ आता दे. हो मजा केली ना पिलू लय. पिलू उद्या तू जाणार घरी?
अरे थोडं कमी करा, मी तेलातून काढलं ना असं भाजतो तसं इतकं.
पप्पाकडे जाणार? मजा आली सोनी यावेळेस? थोडे दिवस राहिली पण मजा आली ना तुला ग पोरी?
आली एक दिवस, एक पण दिवस घरी नाही ना.
आमच्या एक पण दिवस घरी नाही. रोज संध्याकाळी आम्ही रोज व्हिडिओ नाही शूट केले, कारण बाळा हातात असायची, बाळांच्या पिशव्या हे ते काय ना काय केलेलं. रोज व्हिडिओ नाही, पण एक दिवस सिद्धिविनायकला गेलो, जुहू चौपाटीला गेलो, तो केला आहे व्हिडिओ, पण टाकले नाहीत. एवढे मोबाईलमध्ये व्हिडिओ भरले, ते व्हिडिओ जात नाही पुढे. मला आता डिलीट मारावे लागतील काही काही, तेव्हा जाईल. मस्त गावाला पण मजा केली आम्ही. आता उद्या जाईल माझी सोना. आज 8 दिवस झाले, उद्या 8 दिवस होतील आलेले आम्हाला. गेल्या बुधवारी आलेले, आता उद्या जाईल ती. मस्त एन्जॉय केला. Carter Road, Joggers Park, Juhu beach, Siddhivinayak मंदिर सगळीकडे फिरून आलो. काल काकीकडे गेलो, मस्त पनीर बिर्याणी केली होती, व्हेज बिर्याणी छान झाली होती ना गं?
एक नंबर.
सगळी संपून गेली पण नाही, आम्हाला वाटलं संपणार नाही, पण सगळी केली. मी केली होती ना, त्याच्यामुळं संपली नाही का ग? चालली तुझ्या घरी? सुट्टी संपली?
हो.
अय पिलू, चालली तू? जाणार आहे? मोबाईलमध्ये बिझी आहे बाळा आमचं, मोबाईल बघायला. तयारी झाली पोरींचे, पप्पा सुटायची वेळ आहे. पप्पा सुटायचा वेट करते. <laughs> कामावरून आले नाही, आले की मग जाणार आहे. तिला पण घेऊन जाणार आहे आमच्यासोबत. आणि आज जाऊन आम्ही उद्या रिटर्न येणार आहे. चला निघा बोले पप्पा, तुम्ही जा पुढं, मी येतो मागून.
आणि त्याचं झाकण?
माझ्या बॅगेत बघा, सगळी पॅकिंग बिकिंग करून झालेली आहे मैत्रिणींनो. मस्त बॅगा वगैरे पॅक करून ठेवल्या ते. बाळा कपडे घाल, चल पॅन्ट घाला, जायचे आपल्याला. बाई त्याचं पॅम्पर दे ना इकडं.
पैसे काय असे टाकते? ही बॅग घ्यायची का?
हा, माझी ते इकडं. सुट्टी संपली मैत्रिणींनो आमची आता बाळाची, आमच्या बाळाच्या मम्मीची, आमची नाही.
ए, त्यात नको भरू ना दूध.
काय?
दूध.
ती बॉटल भर की दुधाची तेवढी आता तेवढी त्याला. पोरी जाणार आज, उद्यापासून मी एकटीच, माझं परत चालू काम. बहीण आहे तशी माझ्यासोबत, 2-3 दिवस ठेवणार आहे मी तिला. आता हे लोक गेल्यावरती कशी मी एकटी पडून जाईल ना एकदम, मग 2-3 दिवस ठेवणार आहे. मग नंतर बघू, नंतर सोडवेल तिला मी. आता तरी तिला 2-3 दिवस माझ्याबरोबरच राहून देणार आहे ना. पिलो,
अंधारात काय येणार आहे पिलू?
पिलू, कशी दिसते तू? बघू इकडे बाबू. बघा आता पिलू इथं खाली बसून घेतले बघा. उंदीर. मास्तरीन लागली कामाला.
कोण?
बरं.
मास्तरीन मी आहे का?
बाबू, कुठं चालली तू?
तुलाच म्हणली ती.
पप्पाकडे चालली?
तुम्ही.
कुठं चालली तू?
तो म्हणली.
बुवा कर मला, बुवा कर, बुवा कर. चालू झाला प्रवास आमचा पुण्याच्या दिशेने. अजून मुंबईचा ट्रॉफिक संपत नाही आमच्यासाठी. वाकोला पूर्ण कलिना जाम, एकदम एवढा जाम होतो, एवढा ट्रॉफिक.
माध्यमिक शाळा.
हा.
कोणती शाळा आहे?
माध्यमिक शाळा. कोणती शाळा आहे? माध्यमिक शाळा.
अगं बया, दिसायलाच बंद.
8, 8:30 वाजले ते आता आम्हाला जाता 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 12 वाजतील.
प्रबोधन.
वहिनीकडे जेवून मग नंतर मुलीच्या घरी तिला ड्रॉप करायला जाणार आम्ही. पिलू, ये ना, बुवा कर बुवा. कुठे बाबा?
कसली बारीक केस.
बिटू, बाबा कुठे आहे?
मायाची केस पाहिजे.
आवाज दे बाबांना सोनू.
शेवटी ब्युटी पार्लर किती.
शिव, आवाज दे.
मला काय वाटलं तू चप्पलचं पण ते पिशवी ठेवली, मला वाटलं चप्पल बी बाहेरच ठेवली का काय तू.
मस्त मिसळ आहे. सकाळी सकाळी नाश्ता चालू आहे मिसळचा. चांगली आहे, चांगली आहे, चांगली आहे. छान आहे.
मस्त आहे, मस्त आहे, चांगली नाही. शर्टात आहे का? चेक कर का 500 रुपये.